दिवाळी प्रकाशाचा सण, पण खरा प्रकाश तेव्हाच पसरतो जेव्हा आपल्या आनंदात आपल्या शहरातील प्रत्येक छोटा व्यापारी सहभागी होतो. ऑनलाईन क्लिकमध्ये नाही, तर आपल्या दापोलीच्या बाजाराच्या उबदार हास्यात आहे खरी दिवाळी. या दिवाळीत फक्त घर नाही, तर आपल्या स्थानिक बाजाराचाही दिवा उजळवा, कारण आपला सण आपला बाजार ही केवळ घोषणा नाही, ती आपल्या आत्मनिर्भर दापोलीची खरी ओळख आहे. चला ऐकूया दापोली शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संदीप राजपुरे आणि त्यांचे सहकारी काय सांगतायत या भावनिक आणि अर्थपूर्ण मोहिमेबद्दल.
दापोली व्यापारी महासंघातर्फे मी सर्व दापोलीतील ग्राहकांना एक आवाहन करतो की तुमच्यासाठी दापोली मार्केट हे सजलेलं आहे. प्रत्येक दुकानदार तुमच्यासाठी आपलं दुकान सजवून तयार आहे. अतिशय खात्रीचा, तुम्हाला नेहमी सर्व्हिस देणारा व्यापारी या दापोली बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. तरी तुम्ही सर्वजणी आपल्या दापोली मार्केटमध्ये खरेदी करावी. आपली ऑनलाईन खरेदी बंद करून दापोली बाजारपेठेमध्ये आपण खरेदी करा, एवढंच मी आवाहन दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपणास करतो. सर्वांना पुन्हा एकदा मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि दापोली बाजारपेठ मजबूत करण्यासाठी दापोलीतील व्यापाऱ्यांकडून आपण खरेदी करावी ही आपणास विनंती करतो. धन्यवाद.
दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे आपणा सर्व दापोलीकरांना या दीपावलीच्या अत्यंत मंगलमय शुभेच्छा. या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपणा सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो की आपली खरेदी आपण आपल्या दापोलीकरांकडून, आपल्या दुकानातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण दापोलीतूनच करावी, जेणेकरून दापोलीचा व्यापार हा दापोलीत राहील, दापोलीची आर्थिक सत्ता ही अत्यंत बळकट होईल आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोलीचा अत्यंत सुंदरसा विकास साधता येईल.
दापोली शहर व्यापारी महासंघातर्फे मी दापोलीतील सर्व नागरिकांना, खरेदीदारांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. मी एक आवाहन करू इच्छितो की दापोली शहरामध्ये आपण खरेदी करा, स्थानिक व्यापाऱ्याकडनं आपण खरेदी करा. स्थानिक व्यापारी पिढ्यानपिढ्या ह्या शहरामध्ये आपला व्यवसाय करत आहेत आणि सचोटीने ते व्यवसाय करत आहेत. आपली नीतिमत्ता राखून आपलं नाव कमी होऊ नये यासाठी चांगला माल आणून चांगला माल ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतायत. किंबहुना ऑनलाईन पेक्षा कमी दरामध्ये आपला माल ते आपल्यापर्यंत पोहोचवतात, कारण त्यांना आपलं नाव राखायचंय, आपला व्यवसाय चालवायचा आहे. माझी व्यापारी महासंघातर्फे आपणा सगळ्यांना विनंती राहील की ऑनलाईन खरेदी करू नका. ऑनलाईन खरेदीमध्ये फसवणूक होते.
मोबाईलच्या जागी साबणाची वडी पण येऊ शकते, गाऊनच्या जागी, ड्रेसच्या जागी चिंध्या पण येतात. हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. यातून वाचायचं असेल तर स्थानिक व्यापार बाजारपेठेमध्ये आपण खरेदी केली पाहिजे. स्थानिक व्यापाऱ्यांना मजबूत केलं पाहिजे आपण. कुठला सण असेल, कुठला उत्सव असेल, कुठले कार्यक्रम असेल, हे स्थानिक व्यापारी आपल्यासाठी उपयोगाला येत असतात. कुठली अडचण असेल तरी पण हे स्थानिक व्यापारी आपल्या सोबत असतात. आणि या स्थानिक व्यापारी पिढ्यानपिढ्या इथे आपला स्वतःचा व्यवसाय करतायत. आपलं नाव चांगलं राहावं, आपल्या कुटुंबाचं व्यवसायाचं नाव उत्कृष्ट व्हावं, ते उंच नावं, यासाठी त्यांची धडपड चालू असते. आणि म्हणून ते आपल्या व्यापारामध्ये कुठलीही नीतिमत्ता खालावू देत नाहीत आणि चांगला माल देण्याचा ते प्रयत्न करतात. तुम्ही परत एखाद्या मालामध्ये काय दोष आढळला तरी पण ते बदलून देण्याची किंवा इतर गोष्टी करण्याची ते सहकार्य करत असतात. आणि म्हणून मी दापोली शहर व्यापारी संघातर्फे आपल्याला आवाहन करतो की दिवाळीची खरेदी आपण स्थानिक बाजारपेठेमध्येच, दापोली शहराच्या बाजारपेठेमध्येच करावी. दापोली शहर बाजारपेठेमध्ये सुईच्या टोकापासून तर चारचाकीपर्यंत सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. खाण्याच्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत, मिठाईच्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत, भेटवस्तू अवेलेबल आहेत. दिवाळीसाठी जे जे काय आवश्यकता आपल्याला लागणार आहे, जे जे काय खरेदी करायचे आहे, ते सगळे काय सगळं आमच्या दापोली शहरा बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. तर व्यापारी संघात महासंघातर्फे माझं आपणाला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी दापोली शहर बाजारपेठ आपल्यासाठी सजली आहे, त्या शहर बाजारपेठेमध्ये येऊन आपण आपली खरेदी करावी. धन्यवाद.
या दिवाळीत खरेदी करा स्थानिक दापोली बाजारपेठेत. उजळवा आपल्या दापोलीचा प्रत्येक दिवा. स्थानिक खरेदी करा, स्थानिक अर्थव्यवस्थेला बळ द्या. दापोलीच्या प्रत्येक घडामोडीसोबत दापोली डिजिटल मीडिया.